वडाळा बहिरोबा येथे पहलगाम हल्ल्यातील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. ग्रामस्थांचा निषेध मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना वडाळा बहिरोबा येथील ग्रामस्थांनी अत्यंत दुःखी अंतःकरणाने श्रद्धांजली अर्पण केली. गुरुवारी गावामध्ये फेरी काढून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत ग्रामस्थांनी या अमानुष हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध केला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर जमलेल्या ग्रामस्थांनी 2 मिनिटे स्तब्धता पाळून मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आपल्या मनातील संतप्त भावना व्यक्त करत केंद्र सरकारने ठोस कारवाई करून अशा दहशतवादी कृत्यांना कायमचा आळा घालावा, अशी मागणी केली. या हल्ल्यात 27 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 20हून अधिक नागरिक गंभीर जखमी आहेत. बैसरन खोऱ्यात पर्यटकांची मोठी उपस्थिती असताना अतिरेक्यांनी अत्यंत थंड डोक्याने धर्म विचारून हिंदू पर्यटकांची निवड करून नरसंहार केला. या क्रूर घटनेमुळे संपूर्ण देशभरातून संतापाची लाट उसळली आहे. वडाळा बहिरोबा ग्रामस्थांनी एकजूट दाखवत अशा प्रकारच्या हिंसाचाराचा तीव्र निषेध केला आणि देशात शांतता व सौहार्द टिकवण्यासाठी सरकारने कडक पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.